Fatty liver सध्या खूप चर्चेत असलेला विषय आहे. फॅटी लिव्हर कमी करायचा असेल तर बघा या तीन गोष्टी आहेत का तुमच्या आहारात किंवा ह्या तीन गोष्टी तुम्ही फॉलो करताय का? थ्री एफ म्हणजे पहिला एफ येतो तुमचे फ्रुट्स अँड व्हेजिटेबल्स. तर फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्स याच्यामध्ये खूप चांगल्या प्रकारची फायबर्स मिळतात आपल्याला, जे आपल्याला या सगळ्या फॅटी लिव्हरच्या एन्झाईम्सना ऍक्टिव्हेट करणं किंवा तुमचा गट चांगला ठेवणं, म्हणजे तुमची जी काही पचनशक्ती आहे ती चांगली तयार करणं. दुसरा एफ आहे तो फर्मेंटेड फूड, ज्याच्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारचे बॅक्टेरिया तुमची जी काही पचनशक्ती आहे ती सुधारण्यासाठी मदत करणार आहे. आणि तिसरं एफ आहे म्हणजे फास्टिंग. लवकरात लवकर रात्री जेवायचा प्रयत्न केला तर ते काही तुमचं फास्टिंग होतं रात्रभराचं, त्याच्यामध्ये तुमची सगळी सिस्टीम क्लीनअप होते आणि त्याच्यामुळे हा नक्कीच फॅटी लिव्हरचा त्रास झालेला असेल तर कमी होण्यास किंवा होण्यास पण प्रतिबंध करतो. बघा तुमच्या आहारात किंवा तुम्ही रोज हे फॉलो करताय का, नसेल करा तर नक्की करा आणि जे करत असतील त्यांनी कमेंट करा. Thank you very much.